नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. नैनो की भाषा पिया. शेवटी एकदाचा सुरूच झाला पाऊस. परवापासून हुलकावणी देतोय. रोज दुपारचं भरून येत होतं. वारा सुटत होता आणि जणू वारा पावसाला वाहून नेतच होता. आज सुद्धा किती वेळापासून तगमग होताच, पण आला बाबा एकदाचा. माडीवरच्या खिडकीच्या बाहेर हात काढून हातात पाऊस झेलताना ती विचार करत होती. स्वतःच्या तळहातात साठलेले पाणी पाहून तिला सौमित्रची कविता आठवली. त्यातली ती ओळ, तळहातावर साठवलेलं इवलसं तळ गारवा. ती स्वतःशीच पुटपुटली. शेजारच्या घराच्या बाहेर खूप लहान मुलं मुली पावसात खेळत होते. त्यांना पाहून तिला इतकी मजा वाटली. तिलाही वाटत होतं त्यांच्यातच जावंसं. लहानपणीचा पाऊस, पावसाची गाणी, छत्री उलटी करून त्यात पाणी साठवणं, किती मजा. घरातला पत्र्याचं छप्पर होतं, त्यावर पाऊस पडला की इतक्या जोरात तडतड तडतड आवाज यायचा. मग सकाळी मुलं अंगणात धूम ठोकायची. मोठी झाली तसं पावसाचं भिजणंही कमी झालं. लग्न ठरलं तसं पाऊस नवा वेगवेगळा वाटला. तिचं पाऊस आवड तिला पाऊस आवडतो, त्याला पाऊस आवडत नाही. असंच काहीसं होतं की त्यांचं. पाऊस पडायला लागला की तो वैतागायचा. किती शांत असायची. खाली गाडीचा हॉर्न वाजला म्हणजे आलाच तो. अचानक आला पाऊस. चिडला असेल. ती लगबगीने उठली, टॉवेल घेतलं. काय चिखल झालंय सगळीकडे. जरा पाऊस पडला की ट्रॅफिक जाम झालंच म्हणून समजा. सगळीकडे मरणाचे ओलं. तिच्या हातातून टॉवेल घेत तो म्हणाला. तिने पटकन चहा टाकला, भज्यांची तयारी केली आणि रेडिओ लावला. शुभा मृदल गात होती, सीखो ना नैनो की भाषा पिया. मस्त गारवा दाटलेला. चहा गाळून ती पुन्हा एकदा खिडकीपाशी गेली. मुलं घरी गेली होती. एखाद दुसरं अजूनही भिजत होतं आणि मागून आया हाका मारत होत्या. तिला खूप मजा वाटली. लहानपणी पावसात भिजल्यानंतर ती गरम पाण्याची आंघोळ आणि स्पेशल आल्याचा चहा, सोबत थोडीशी बोलणी आणि त्यामागची काळजी, सगळं आठवलं. तिचं तिचं तिलाच हसू आलं. कळलंच नाही तो कधी मागे येऊन थांबलेला. चहा झाल्यावर म्हटला, अगं एक काम राहिलंय, परत बाहेर जावं लागणार. चल तू पण. पण भजी उशीर होतोय, आल्यावर कर. पटकन आवर, वेळ कमी आहे. थोड्याशा नाराजीनेच ती तयार झाली. दोघे बाहेर पडले. अहो कुठे चाललोय आपण? ऑफिसजवळ का? काय काम होतं? तो तिला गावाबाहेरच्या टेकडीवर टेकडीवर घेऊन गेला. समोर सगळं गाव धुवून निघाल्यासारखं. ती बघतच राहिली. इकडे काय काम आहे तुमचं? माझ्या बायकोला पावसात भिजता आलं नाही. म्हटलं स्पेशल चहा तरी पाजावा. असंही मला बनवता येत नाही. इथला पिऊन बघ. आम्ही मित्र मित्र यायचो कॉलेजला असताना खास चहा पिण्यासाठी. पुन्हा पावसाचा शिडकाव सुरू झाला. त्या दिवशी त्या गारव्यात, त्या पावसात त्याच्याबरोबरचा तो चहा खरंच स्पेशल होता. तिचं मन गुणगुणत होतं. कहने को अब बाकी है क्या, आंखों आंखों ने सब कह दिया. सीखो ना नैनो की भाषा पिया. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.